नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे Marathi kattaवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, तसेच एक वाईट खबर सुद्धा आहे. खुशखबर अशी की सहावा हप्ता त्यांचा लवकरच जमा होणार आहे त्यांच्या अकाउंटला. सुधीर मुनगंटीवार काय म्हणाले आपण हे बघूया. त्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे की वाईट खबर काय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
सर, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, ladki bahin yojana ही महायुतीची खूप महत्त्वाची योजना होती. खरं तर गेम चेंजर म्हणावं लागेल त्या योजनेला. पण आता महायुतीमधले तीन पक्ष तीन दिशेकडे दिसतात आपल्याला, कारण अजित पवार असं म्हणतायत की ती, अ, ते वचन जे एकनाथ शिंदेने दिलं होतं, एकनाथ शिंदे असं म्हणत होते की वीस तारखेला मतमोजणी झाल्यानंतर तेव्हाच, अ, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जातील. आणि आता तुमचं असं वक्तव्य आहे की पुढच्या वर्षी किंवा
नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते पैसे ते या महिन्यात जाणारच आहे ना, तो कुठे प्रश्न उपस्थित आहे. तुम्ही चक्रधर स्वामीच्या हत्तीच्या कथेसारखं करू नका. एकनाथ शिंदेंनी सांगितलं पाच हप्ते दिले, सहावाही हप्ता जाईल, सातवाही जाईल, आठवा जाईल. मला विचारलं की तुम्ही एकवीसशे रुपये कधी वाढवणार आहे, म्हणजे हा निर्णय कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट हा निर्णय घेईल की बजेटमध्ये पैसे वाढवायचे आणि ते पैसे कधीपासून द्यायचे, रक्षाबंधनाच्या दिवशी द्यायचे की एक एप्रिलपासून द्यायचे, हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो. हा माझा निर्णय नाही आहे, हा मंत्रिमंडळाचा असतो. पण पुढच्या वर्षी एक हजार एक टक्के पैसे दिले जाईल.
पण सर, निवडणुकीच्या आधी असं सांगितलं होतं की एकवीसशे रुपये सरकार आल्यानंतर आम्ही लागू करू वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मात्र नाही, पण मात्र आता मग जनतेमध्ये कुठेतरी एक वेगळा मेसेज जाईल का या गोष्टीमुळे की
देणारच आहे ना. मला नाही समजलं बाबा, आम्ही देणारच आहोत तेच सांगतोय ना. सरकार आल्यावर देऊ म्हणजे आपण अर्थसंकल्पातच देतो ना, मग कुठं प्रश्न आहे, अर्थसंकल्पात देतोच आहे आपण.
तर मित्रांनो, सुधीर मुनगंटीवार काय म्हणाले हे तुम्ही ऐकलंच असेल. त्यामध्ये तुम्हाला सहावा हप्ता हा येणार आहे या महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यातच येणार आहे सरकार स्थापन झाल्यानंतर. तसेच सातवा आणि आठवा हप्ता सुद्धा येणार आहे. परंतु बजेट सत्र हे त्यांचं फेब्रुवारीमध्ये असल्या कारणाने एप्रिल महिन्यापर्यंत जाऊ शकतं, जे की तुम्हाला वाढीव एकवीसशे रुपये येणार आहेत. तर हे पुढील काही महिन्यांमध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटला येऊ शकतात. तर ही झाली लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. परंतु यामध्ये काही लाडक्या बहिणींसाठी दुःखद खबर सुद्धा असू शकते. यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्या टॅक्स पेयर आहेत, म्हणजे स्वतः या ठिकाणी टॅक्स भरतात किंवा ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या पेक्षा जास्त आहे, अशा लाडक्या बहिणींचं नाव हे लिस्टमधून बाहेर निघू शकते. त्याचप्रमाणे ज्या कुटुंबामध्ये केवळ एक अविवाहित महिला आहे अशांनाच या ठिकाणी पैसे भेटणार होते. परंतु ज्या कुटुंबामधून एकापेक्षा जास्त अविवाहित महिला जर असतील आणि त्यांनी तो फॉर्म भरला असेल तर त्यांचंही नाव या लिस्टमधून वगळू शकते. जसे जे महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक आहे, जे बाहेरील कोणी फॉर्म भरला असेल राज्यातून तर त्यांचंही नाव या ठिकाणी बाहेर निघू शकतं. त्याचप्रमाणे तुम्हाला वयाची अट आहे एकवीस वर्ष पूर्ण झालेले पाहिजेत आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी पर्यंत पाहिजे. जर त्याच्यापेक्षा जास्त वय असेल तरीही तुमचं या ठिकाणाहून नाव वगळू शकतं. जर अजूनही तुम्ही आधारला लिंक केलेलं नसेल बँक खातं तरीही तुमचं नाव त्याच्यातून वगळू शकतं. या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे ज्याची स्क्रुटनी केली जाणार आहे आणि केल्यानंतर यातून बऱ्याच लाडक्या बहिणींचे नाव जे आहेत ते बाहेर निघू शकतात. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलवर बघ बनून राहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.